भिवंडी महापालिकेसह प्रभागाच्या आवारात प्राणवायुयुक्त झाडांसह बसण्यासाठी लाकडाच्या ओंडक्यांची व्यवस्था. भिवंडी महानगरपालिका केंद्र शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत भिवंडी मनपा आयुक्त अनमोल सागर यांनी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका यांनी कार्यालयातील कर्मचारी यांना सकारात्मक ऊर्जा, हवेतील ऑक्सिजन व शांत वातावरण राहील याकरिता महानगरपालिका मुख्यालयाच्या विभागीय कार्यालयासमोर व प्रभागनिहाय कार्यालयामध्ये सूर्यप्रकाश विरहित प्राणवायुयुक्त रेड मचेरा, ड्रेसिता व्हरई, अरेलिया, सॉग ऑल, ससेवेरिया, क्रोटॉन, रॅलिक्स पाम, आरेका पाम प्रजातीच्या शोभेच्या झाडांच्या कुंड्या ठेवून कार्यालयाचं सौंदर्यीकरण करण्यात आलंय. तसेच टाकाऊपासून टिकाऊ म्हणून कार्यालयामध्ये व प्रभाग समिती निहाय कार्यालयासमोर लाकडांच्या ओंडक्यापासून आसन व्यवस्था करण्यात आली आहे. सदर कार्यक्रम उद्यान विभागामार्फत निलेश संखे यांनी राबवला असून कामाचं विशेष कौतुक करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.